डोंबिवलीत राहणारी चार वर्षीय प्राणवी भोईर आपल्या जुळ्या बहिणीसोबत खंबाळपाडा येथील मामाच्या घरी आली होती. दोन दिवस मामाकडे राहिल्यानंतर आईवडिलांनी या दोघींना परत बोलावले, परंतु प्राणवीने आणखी एक दिवस राहण्याचा हट्ट केल्याने वडिलांनी तिला राहू दिले. याच रात्री श्रुती मावशीजवळ झोपलेल्या प्राणवीला पहाटे पाच वाजताच्या सुमारास मण्यार प्रजातीच्या विषारी सापाने दंश केला. यामुळे प्राणवी जोरजोरात ओरडली, पण तिच्या मावशीला वाटले की ती झोपेत ओरडली असावी. त्यामुळे त्यांनी तिला दुसऱ्या खोलीत नेऊन झोपवले आणि ती स्वतः बाहेरच्या खोलीत झोपायला आली. त्याचवेळी त्याच सापाने श्रुतीलाही दंश केला. अंथरुणावर साप दिसताच तोच साप प्राणवीलाही चावल्याचे तिच्या लक्षात आले. कुटुंबियांनी तात्काळ दोघांनाही केडीएमसीच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात दाखल केल्यावर डॉक्टरांनी दोघांचीही प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले. मात्र उपचारादरम्यान प्राणवीची प्रकृती अचानक खालावली. डॉक्टरांनी तिला पुढील उपचारासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. कुटुंबाने रुग्णवाहिका मागितली असता ती उपलब्ध नसल्याचे सांगण्यात आले. कुटुंबाने खासगी गाडीची व्यवस्था केली आणि दोघींना त्यात बसवले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. विष शरीरात पूर्णपणे पसरले होते. प्राणवीला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याआधीच तिने शास्त्रीनगर रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच अखेरचा श्वास घेतला. प्राणवीच्या मृत्यूनंतर श्रुतीला कळव्याच्या रुग्णालयात हलवण्यात आले. तिथे तिला अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले, परंतु रात्री उशिरा तिचाही प्राणज्योत मावळली. अवघ्या तीन वर्षांची भाची आणि तेवीस वर्षांची मावशी अशा दोघींच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार एका महिन्यानंतर श्रुतीचे लग्न होणार होते. या घटनेमुळे संतप्त झालेल्या कुटुंबाने शास्त्रीनगर रुग्णालयाच्या कारभारावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी दावा केला आहे की डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे, वेळेत अँटीव्हेनम डोस वेळेवर न दिल्याने आणि आवश्यक सुविधा उपलब्ध नसल्यामुळे या दोघींचा मृत्यू झाला. जबाबदार डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी करत त्यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केले. या आरोपांवर डॉक्टर दीपा शुक्ल यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मुलीला पहाटे साडेपाच वाजता रुग्णालयात आणण्यात आले होते आणि तिला तात्काळ अँटीव्हेनम इंजेक्शन देण्यात आले. तिच्या प्रकृतीत बिघाड झाल्याने तिला दुसऱ्या रुग्णालयात रेफर करण्यात आले आणि त्यासाठी रुग्णवाहिकाही दिली होती. श्रुतीवरही योग्य उपचार करण्यात आले असे त्यांनी सांगितले. या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले. या घटनेमुळे डोंबिवलीतील आरोग्य व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दहा महिन्यांपूर्वीही याच रुग्णालयात एका गर्भवती महिलेच्या मृत्यूमुळे मोठे वादळ उठले होते.